नमस्कार, मी आहे डॉक्टर खुशबू. आज तुम्हाला सांगणार आहे अशा लहान लहान सवयींविषयी ज्या अंमलात आणल्यावर मुलांचा सतत आजारी पडण्यापासून बचाव करता येतो. तुम्हाला माहिती आहेच, मुलं आपल्या आजूबाजूच्या जागा, वस्तू समजून घेण्यासाठी आपल्या हातांचा आणि तोंडाचा उपयोग करतात. मुलं प्रत्येक वस्तूला हात लावतात, आपली बोटं तोंडात घालतात आणि त्यातूनही आजूबाजूला असणाऱ्या वस्तूसुद्धा आपल्या तोंडात टाकतात. आजूबाजूच्या जागांवर आणि वस्तूंवर जंतू असू शकतात, ज्यामुळे मुलं आजारी पडण्याची भीती बळावते. पाच असे आजार आहेत जे जास्त करून मुलांना होतात. हगवण, कॉलेरा, अतिसार, टायफॉइड आणि पोटातल्या जंतांचा संसर्ग. साफसफाई आणि स्वच्छतेकडे बारकाईने लक्ष दिल्यास यातले बरेच आजार मुलांपासून दूर ठेवता येतात. आपल्या लहान लहान चार सवयी आपल्या मुलाला निरोगी ठेवतील आणि आजारांपासून रक्षण करतील. लक्षपूर्वक या चार सवयींविषयी ऐका. पहिली, शौचाला जाऊन आल्यावर, जेवण बनवण्याआधी आणि मुलाला जेवण भरवण्याआधी हात साबण आणि पाण्याने चांगले स्वच्छ धुवा, जेणेकरून मुलाला कोणता संसर्ग होणार नाही. दुसरी, पिण्याचं पाणी उकळा आणि थंड करा. हेच पाणी मुलाला प्यायला द्या. हे त्याच्यासाठी सुरक्षित आहे. तिसरी, मुलाला सगळ्या लसी वेळेवर द्या. एकही चुकू देऊ नका. ही गोष्ट आवर्जून लक्षात ठेवा. चौथी, मूल दोन वर्षांचं होईपर्यंत त्याला स्तनपान करा. यामुळे मुलामध्ये आजार आणि संसर्गापासून लढण्याची ताकद वाढेल. जर तुमचं मूल खूप दिवस आजारी असेल किंवा खूप आजारी असेल तर लगेच आपल्या जवळच्या डॉक्टरांशी संपर्क करा. मी सांगितलेल्या सवयी अंगी बाळगाल, अंमलात आणाल तर मूल सतत आजारी पडणार नाही. आता येते, पुन्हा येईन मुलाच्या आरोग्याशी निगडीत नवीन गोष्ट सांगायला.